नमस्कार मित्रांनो मित्रांनो लग्नानंतर होईलच की प्रेम मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये दाखवले की आता मात्र लग्नाची जी रात्र असते ती पार्थसाठी फार गंभीर जाते. मित्रांनो, पार्थला काव्यासोबत राहण्याचा काही इंटरेस्ट नसतो, त्याला फार गिल्टी फील होत असतं आणि त्याचवेळी तो रात्री घराबाहेर निघून जातो. त्यावेळी मात्र बाहेर जाऊन तो नशा करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा मोबाईलही स्विच ऑफ होतो. तर मित्रांनो, घरचे सकाळी खूप वाट पाहत असतात, परंतु त्याचा काही फोन लागत नसतो आणि त्याचमुळे आता पार्थला सापडण्यासाठी सगळेजण जातात. तर मित्रांनो, पार्थ अतिशय नशेमध्ये आता बागेमध्ये सापडतो. मित्रांनो, हे लग्न कुणालाही मानवत नाहीये. इकडे जीवालाही खूप त्रास होतोय, नंदिनीलाही खूप त्रास होतोय आणि काव्याही खूप रडत असते. तर येणाऱ्या पुढील भागांमध्ये आणखी काही निर्णय चेंज होतील का या लग्नाविषयी पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागांची अपडेट करता नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.